चोरगे हात वरती कर. गौतमी चोरगे, चोरगेवाडीचे गौतमी हात वरती कर बा. विलास चोरगेंची ती लाडकी कन्या आहे. आणि गायत्री वास्के हात वरती कर. कोपऱ्याचे भिंगार सर त्या ठिकाणी पंच. हा बाकीचे बसून घ्या. फिरत राहायचं आता, फिरत राहायचं. महिला कुस्ती चालू आहे. जरा पुढला पाहुणा द्या आणि पुढे या बाजूला एक कुस्ती आहे ती लावून घ्या.
चला, या कुस्तीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून सन्मान्य नितीन देसाई फौजी, सन्मान्य नितीन देसाई फौजी व ज्ञानदेव ढेब, ज्ञानदेव ढेब यांना विनंती, आपण मैदानावरती या. सन्मान्य नितीन देसाई फौजी व ज्ञानदेव ढेब आपल्या दोघांच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येत आहे.
त्या बाजूला महिलांची कुस्ती लागली. डोक्याला डोकं लावून कुस्ती चालू आहे. डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू आहे. डाव बघा, प्रतिडाव बघा. या बाजूला नंबर 16ची कुस्ती लागते. पैलवान जय चोरगे हात वरती कर. काय जयची
कुस्तीसाठी श्री गणेश नवरात्रोत्सव मंडळाचे कार्यकर्ते कोण असतील तर त्यांनी कुस्ती लावण्यासाठी मैदानात या. श्री गणेश नवरात्रोत्सव मंडळाचे कार्यकर्ते.
जबरदस्त ढाक. त्या बाजूला प्रेक्षणीय ढाकडावरती गायत्री वास्के विजय झाली. अहो काय उडी मारली. टाळ्या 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 तरी करा. दिसलं त्याला दिसलं, नाही दिसलं त्याला काहीच दिसलं नाही. युवराज वास्केंची लाडकी.